होळी आणि रमजान सणांच्या काळात जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था आणि जातीय सलोखा राखण्यासाठी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी कडक व्यवस्था केली आहे. याच पार्श्वभूमीवर कामठी शहर पोलिसांतर्फे आगामी काळात होणाऱ्या सणोत्सवादरम्यान अचानक एखादी मोठी अनुचित घटना घडून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासन किती कटिबद्ध राहू शकते याची परीक्षण चाचणी म्हणून नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या बाबा अब्दुल्ला शाह दर्गासमोर परिसरात पोलीस प्रशासनाच्या विरोधात नारेबाजी करीत आंदोलन करणाऱ्यांना पांगवण्यासाठी पोलीस प्रशासन किती वेळेत योग्य ती भूमिका घेऊ शकते यासाठी पोलिसांची रिहर्सल मॉक ड्रिल घेण्यात आली. होळी आणि रमजान या सणांना लक्षात घेऊन परिमंडल क्रमांक 5चे सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर, नवीन कामठी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे, जुनी कामठी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने पोलीस दलाने नवीन कामठी पोलीस स्टेशन, जुने कामठी पोलीस स्टेशनच्या संवेदनशील भागात रूट मार्च काढला आणि सर्वसामान्यांना सण शांततेत आणि सद्भावनेने साजरे करण्याचे आवाहन केले.
आता 14 तारखेला, 13 तारखेला होळी आणि 14 तारखेला धुलिवंदन आपण साजरा करीत आहोत. कामठी शहरामध्ये यापूर्वी सण उत्सव दोन्ही हिंदू मुस्लिम समुदायाने एकत्र आणि शांततेने साजरे केलेले आहेत. तरी आम्हाला यावेळेस आम्ही जनतेला आवाहन करतो, जसे तुम्ही यापूर्वी इतर सण गुण्यागोविंदाने आणि एकत्रितपणे साजरे केले, हेही साजरे करा. कुठेही सणाला गालबोट लागता कामा नये. कायद्याचं कोणीही उल्लंघन करणार नाही आणि शांततेत सर्व सण साजरे करावे. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत याची दक्षता घेऊन आपला सण साजरा करावा आणि आपला कायद्याचा भंग होणार नाही, उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी.
सर, पोलिसांतर्फे कसा बंदोबस्त करण्यात आला आहे होळीसाठी?
पोलिसांतर्फे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनतर्फे 7 अधिकारी आणि 46 अंमलदार या बंदोबस्ताकामी नेमलेले आहेत. आमची 3 वाहनं पेट्रोलिंग करणार आहेत आणि आम्ही फिक्स पॉईंट देखील लावलेले आहेत.